नमस्कार, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला पुन्हा एकदा दिवाळीचा खूप साऱ्या शुभेच्छा देते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपली सुट्टी आपल्याला 26 तारखेपर्यंत, म्हणजे आपल्याला 27पासून आपण कामावर हजर होणार आहोत हे मला माहिती आहे, परंतु अपडेट आलेला आहे. फक्त व्हिडिओ बघा, आपल्याला चालू काम करायचं नाही. आणि खूप साऱ्या ताईंच्या समस्या होत्या की ह्या अडचणी होत्या, तर त्याचं सोल्युशन म्हणून आजचा हा व्हिडिओ आहे किंवा हा आलेला अपडेट आहे. अपडेट आला, अपडेटचा व्हिडिओ मी करतेच, तुम्हाला सगळ्यांना माहिती, सुट्टी असो किंवा नसो तुम्हाला फक्त व्हिडिओ बघायचा आहे. आणि ज्यांना काम करायचं सांगितलेलं असेल तर ते नक्कीच काम करत असतील, परंतु ज्यांना अजून सांगितलेलं नाही तर त्याही करणार नाही, कारण की ते आपण घरी बसून देखील भरू शकतो. आपल्याला रविवार भरायला लावलेत पण असो. तर चला आता आधी अपडेट काय आलेला आहे तो आपण बघून घेऊया. अपडेट चांगला आहे, आपल्याला ज्या गोष्टींची गरज होती. तर बघा, आपण माझा आता अपडेट झालेला आहे आणि त्याच्यानंतर मी जे आलेला आहे वर पण आहे आणि आपण तरी मध्ये जाऊन अपडेट कितवा आलेला आहे तर ते आपण व्हर्जन पण बघून घेणार आणि त्याच्यानंतर काय बदल आहे ते देखील बघणार. त्याच्यासाठी आपल्याला इथं जायचं आहे. तर तुम्ही आधी सर्वप्रथम बघा की आपला जो अपडेट आलेला आहे तर तो हा आहे 24.9.4, म्हणजे आधी 3 होता, आता 4 हा व्हर्जन आलेला आहे. आणि जो बदल झालेला आहे तो देखील मी दाखवते. 2 बदल झालेले आहेत, एक आणि हा दुसरा. तर बघा, users can now edit a child's name, resident type and divyang status. म्हणजे आपल्या याच्यामध्ये जे आपण लाभार्थ्यांचं आपल्याला नाव बदल करता येत नव्हतं, म्हणजे त्यांचं जे आधारवरचं नाव आहे तर ते नाव आता बदल करता येणार आहे. म्हणजे त्याच्यात आपल्याला एडिट करायचं, तर ते कसं करायचं हे देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते. तो एक बदल झालेला आहे. त्याच्यानंतर त्यांचा राहण्याचा प्रकार, म्हणजे ते कायमस्वरूपी आहेत का तात्पुरते, तर हा देखील बदल आता झालेला, म्हणजे हे देखील आपल्याला करता येणार आहे. त्याच्यानंतर दिव्यांग स्टेटस, म्हणजे ते जे आपण ज्याला दिव्यांग म्हणतो तर ते दिव्यांग आहेत किंवा नाहीत, असे हे तीन ज्या गोष्टी आहेत तर ते आपल्याला आता बदल करता येणार आहेत. सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे नावाचा बदल झालेला आहे, तो तुम्हाला दाखवतेच. त्याच्यानंतर दुसरा जो बदल आहे तो म्हणजे location requirement for APAAR ID creation is disable. म्हणजे आपल्याला अपार ID करत असताना आपल्याला आता लोकेशनचं जे आहे ते डिसेबल केलेलं आहे किंवा बंद केलेलं आहे. आता ते अपार IDसाठी लोकेशन लागत होतं हे मला पण काही जाणवलं नाही, परंतु तो अपडेट आलेला आहे. परंतु जो 1 नंबरचा अपडेट आहे तर तो आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला अपडेट प्रत्यक्ष बघून घ्यावा लागेल, त्यासाठी आपण आता बाहेर जाणार. त्याच्यानंतर आता आपल्याला इथूनच जे ॲप आहे माझी इन्स्टॉल झालेली आहे, त्याच्यामुळे मी इथूनच ओपन करणार.
तो ओपनवर क्लिक करायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आता मी लोकेशन बंद केलेलं होतं, त्याच्यामुळे मला कुठल्याही प्रकारचं हे आलं नाही, त्याच्यामुळे सहज ओपन होऊन गेलं. तर याच्यासाठी आता आपल्याला बघायचं आहे की बदल जो झालेला आहे तो आपल्याला इथंच बघायचा आहे. त्याच्यामुळे लाभार्थीच्या याच्यावर आपल्याला जावं लागणार आहे. मग याच्यासाठी आपण कुठल्याही वयोगटाचं लाभार्थी घेतलं तरी चालणार आहे. तर बघा, त्याच्यासाठी आपल्याला मी 0 ते 6 महिन्याचं घेते, कारण की तिथंच नाव बदल करता येईल. बाकीच्या ठिकाणी माझे जसे आधारवरचे नाव आहे तसेच नाव आहे, त्याच्यामुळे इथं बदल करता येणार नाही. तर मी तुम्हाला 0 ते 6 महिन्याच्या वयोगटातील लाभार्थ्यांचं तुम्हाला सगळ्यांचाच आपल्याला बदल करता येणार आहे. सगळे लाभार्थी म्हणजे गरोदर, स्तनदा, 6 महिने, 0 ते 6 वर्ष वयोगटातील सगळ्याच लाभार्थ्यांचं आता आपल्याला नाव, राहण्याचा प्रकार आणि त्याच्यानंतर दिव्यांग आहे किंवा नाही ते हे आपल्याला करता येणार आहे. तर बघा, आता याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, लाभार्थ्याच्या इथे मध्ये तुम्हाला क्लिक करायचं. आता हिचं नाव मी बदल केलं, बघा त्या मुलीचं नाव स्वाती आहे, तर मी इथे बदल केला तर तो इथे बदल झाला नाही. इथं बदल होणं खूप महत्त्वाचं आहे आणि तोच अपडेट आपला आता आलेला आहे. तर बघा, आपल्याला याच्यासाठी काय करायचं आहे, खाली बघा निवासाचा प्रकार, त्याच्यासाठी एक एक तुम्हाला दाखवतेच. आता सर्वप्रथम आपल्याला हे बघून घ्यायचं आहे की आपल्याला इथलं जे असतं ते आपलं आधारानुसार नाव असतं, तर इथे तुम्हाला तो बदल करता येणार आहे. तर याच्यावर आपल्याला हे पेन्सिलच्या खूणवर आपल्याला क्लिक करायचं आहे. पेन्सिलच्या खूणवर क्लिक केलं म्हणजे आपल्याला इथं ते नाव एंटर करायचं आहे. आता आपण त्या लाभार्थीचं नाव टाकून घेणार. आता इथं मात्र तुम्हाला आधारवरचं नाव जे इंग्रजीत नाव आहे ते टाकून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी नाव टाईप करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला सबमिटवर क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता हे नाव इथं स्वाती आलेलं होतं, परंतु इथं सोनू अशोक वैदू, सोनी अशोक वैदूच आहे. आता इथलं आपल्याला बदल करायचं, तर बघा मी सबमिटवर आता क्लिक करणार आहे. बघा, अशा पद्धतीने आपण ज्यावेळेस तो नावाचा बदल करतो तर बघा बेनिफिशरी डिटेल्स अपडेट सक्सेसफुली असा आपल्याला मेसेज येतो. म्हणजे आपलं जे बदल करायचं आहे आधारनुसार नाव, तर ते बदल झालेला आहे. म्हणजे तुम्हाला आता इथं बदल झालेला तो दिसेल. याच्यासाठी आपल्याला झाल्यावर क्लिक करावं लागेल, मागे जावं लागेल आणि मग पुन्हा बघावं लागेल. आता त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत, तर झाल्यावर आपण क्लिक करणार आहोत. आता आपण मागे आलेलो आहोत. मागे आल्यानंतर आता आपल्याला परत तिथंच आपल्याला परत क्लिक करायचं आहे आणि आपल्याला चेक करायचं आहे. आता जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला तो जो नाव बदल झालेला आहे तो इथं तुम्हाला दिसतोय. बघा, अशा पद्धतीने परत चिन्ह आहे, अजून तुम्हाला म्हणजे बदल करण्याचं चिन्ह हे आहेच तिथं. तर अशा पद्धतीने स्वाती अशोक वैदू म्हणजे इथलं नाव आपलं इथलं नाव बदलत होतं, परंतु इथलं नाव आपल्याला बदल करता येत नव्हतं आणि हेच आपल्यासाठी KYC करण्यासाठी खूप साऱ्या ताईंना अडचण येत होती, तर हा बदल झालेला आहे. त्याच्यानंतर दुसरा बदल इथं आता बघा, इथं देखील आपण आता क्लिक करणार आहोत. इथं क्लिक केलं का तुम्हाला ह्या ऑप्शनला क्लिक करायचंय, म्हणजे शाश्वत आहे का तात्पुरतं आहे. तर बघा इथे आपल्याला त्या याच्यावर आपण इथं क्लिक केलं तर आपल्यासमोर तात्पुरतं आहे का शाश्वत आहे जे असेल त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. आता ही मुलगी शाश्वत म्हणजे प्रॉपर इथलेच रहिवासी आहेत, तर मी शाश्वतवर क्लिक करणार. तुमचे जर तात्पुरते आले असेल तर तुम्ही इथं क्लिक करू शकता. तर मी शाश्वतवर क्लिक, जर तुम्हाला बदल करायचा असेल तर तुम्ही सबमिट करायचा. आता ती माझी मुलगी शाश्वत आहे त्याच्यामुळे मी मागे जाणार. हे तुम्हाला दाखवायचं होतं मला की आपल्याला जर तात्पुरतं जर असेल तर तुम्ही तात्पुरतं करू शकता किंवा तुमच्याकडनं तात्पुरतं झालं असेल आणि ते जर प्रॉपर रहिवासी असतील तर तुम्ही शाश्वत करू शकता. आता इथं मी सबमिट करणार नाही, आता मी डायरेक्ट बॅक जाणार, म्हणजे माझा लाभार्थी जो आहे हा शाश्वत आहे. त्याच्यानंतर जो आणखी एक बदल झालेला आहे तो बदल म्हणजे आपला इथं जर तुम्ही खाली पाहिलं तर बघा, बालक दिव्यांग आहे किंवा नाही, तर इथे देखील आपल्याला या पद्धतीनेच क्लिक करायचं आहे. बघा, इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जर तुमच्याकडे अपंग बालक असेल तर तुम्ही होयवर म्हणू शकता आणि त्याच्यानंतर मग बघा, जर तुमच्याकडे अपंग बालक असेल तर मग होय जर म्हटलं तुम्ही तर तुमच्याकडे अपंग आहे तर मग आपल्याला काय करायचं आहे, होयवर क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर इथं खाली ऑप्शन आहे की आपल्याला इथं प्रकार निवडायचा आहे, तर मग आपल्याला याच्यावर क्लिक करावं लागेल. मग याच्यातनं आता कुठल्या याच्यात येतो तो, हालचालमध्ये येतो, मानसिक येतो, बघणे येतो, ऐकणे येतो का बोलणे येतो. मग अस्थिव्यंग जर असेल तर हालचालमध्ये येईल, मतिमंद असेल तर मानसिकमध्ये येईल, आता डोळ्यांचा प्रॉब्लेम असेल तर बघण्यामध्ये येईल, कानांचा प्रॉब्लेम असेल तर ऐकण्यामध्ये येईल आणि बोलता येत नसेल तर मग बोलण्यामध्ये येईल. तर अशा पद्धतीनं हे ऑप्शन आहे, जे असेल त्याच्यावर आपण क्लिक करायचं. समजा आता ऐकू येत नाही तर ऐकू येणार जर आपण क्लिक केलं तर बघा अशा पद्धतीनं येतं आणि त्याच्यानंतर इथं तुम्हाला UDID क्रमांक मात्र लागणार आहे, कारण इथं स्पष्ट म्हटलेलं आहे हे कुठल्या लाभार्थ्यांना करायचे, बालकाला CMO कार्यालय अथवा वैद्यकीय प्राधिकरणाने दिव्यांग घोषित केलं आहे, म्हणजे त्यांचा जो हा UDID number असतो तो प्राप्त असतो आणि त्यांचंच आपल्याला करायचे. पण तुमच्याकडे तसं जर नसेल तर तुम्हाला हे करायची गरज नाही. त्याच्यामुळे आपण त्या सर्टिफाईड मुलांचंच आपल्याला अपंगत्व, ज्याला आपण दिव्यांग म्हणतो ते दाखवायचं आहे आणि त्यांना आपण जर असतील तर त्यांना आपल्याला तिथं ते सर्टिफिकेट तयार करण्यासाठी पाठवायचं आहे जिल्हा कार्यालयावर. तर अशा पद्धतीने हा एक बदल आलेला आहे. जर तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल तर ते टाकल्यानंतर इथं तुम्हाला सबमिट करायचे, परंतु जर तुमचं नसेल तर मग आपल्याला नाही तुम्ही क्लिक करू शकता. तर बघा इथं नाहीवर क्लिक करायचं, नाहीवर क्लिक केल्यानंतर बॅक येऊन जायचं. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आता हे 3 बदल हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे ते झालेले आहेत आणि व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला तेच सांगायचं होतं. ताईंनो, तुम्ही फक्त व्हिडिओ बघू शकता, जर सुट्टीवर असाल तर व्हिडिओ बघा आणि ज्यांना काम करायला सांगितलं सुट्टीवर आपण सगळे पूर्ण महाराष्ट्राला एकसारखी सुट्टी आहे, परंतु काही ठिकाणी हजेरी भरायला लावलेली आहे, कारण की सुट्टी भरून आपल्याला 300 दिवस पूर्ण होण्यासाठी आपल्याला रविवार भरून काढायचे आहेत. परंतु आपल्या खूप साऱ्या ठिकाणी तसं सांगितलेलं नाही, ज्यांना सांगितलं त्यांनी भरा, कारण की रविवारच्या दिवशी आपले ॲप्लिकेशन ओपन होत नाही, त्याच्यामुळे भरून बी टाकलं तर काही बिघडणार नाही. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद.